जिल्ह्याची आन बान शान माननीय बाबासाहेब कुणालजी पाटील, आदरणीय डॉक्टर शोभाताई बच्छाव,
थांबा ना एक मिनिट.
विधान परिषदेचे आमदार माननीय वजाहत मिर्झाजी, तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष प्रतिभाताई शिंदे, शरदभाऊ आहिरे, माननीय भाई नगराडे, नानाभाऊ गावंडे, धुळ्याहून आलेले माननीय सेवादलाच्या वतीने मान्यवरांचा सत्कार सन्मान करण्यात येईल. मित्रांनो, खरं तर या ठिकाणी आलेले प्रत्येक जण आपल्यासाठी महत्वाचा आहे. प्रत्येक जण या
आलेल्या आपल्या सर्व अतिथींचं
भामरे, माननीय रामभाऊ माणिक, शाबीर शेख, नानाभाऊ जो मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे त्या मेळाव्याचं सर्वप्रथम आपल्या सर्वांसाठी नांदेडचे सुपुत्र माननीय बाळासाहेब थोरात यांची काँग्रेस वर्किंग कमिटी CWC च्या सदस्यपदी निवड झाली. ही आपल्यासाठी अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून मी आलेले माननीय नानाभाऊ.
आणि दोंडाईच्याच्या आमच्या सगळ्या युवक मित्रांनी मला अक्षरशः उचलून इथपर्यंत आणलं. मला तर ठीक आहे, माझं वजन थोडं कमी आहे, पण श्याम सनला उचललं. आणि एका आनंदाच्या वातावरणात इथपर्यंत येता येता आपण शेतकरी मेळाव्याला चाललेलो आहोत. त्यामुळे या शेतकरी मेळाव्यामध्ये आमची काळी माती आमच्या अंगावर असली पाहिजे, हाही संदेश या निमित्तानं आपण दिलेला आहे.